नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. वि. स. खांडेकर यांची ययाती ही कादंबरी आता आपण वाचनासाठी घेतलेली आहे. या कादंबरीतील पहिला भाग आपला वाचून झालेला आहे. दुसऱ्या भागाला सुरुवात करण्यापूर्वी एक नम्र विनंती, जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन आले असेल तर प्लीज आपला चॅनल सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. त्याचबरोबर तुमची मते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपला व्हिडिओ माझे वाचन आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मग कादंबरी वाचनाला सुरुवात करूयात. अजून ती रात्र माझ्या डोळ्यापुढे उभी आहे, पाषाणातून कोरून काढलेल्या मूर्तीसारखी. इतके उन्हाळे गेले, इतके पावसाळे गेले, पण तिची स्मृती अद्यापही कोमेजलेली नाही. त्या मूर्तीची एक रेषासुद्धा पुसट झालेली नाही. त्या रात्री आईचे आणि माझे जे बोलणे झाले त्यात माझ्या मनाचे रंग किती आहेत आणि ते कुठे कुठे मिसळले आहेत हे काही मला आज सांगता येणार नाही. पण एक गोष्ट मात्र निश्चित आहे, त्या एका रात्रीत मी मोठा झालो. स्वप्नाच्या जगातून सत्याच्या जगात आलो. दुःखाशी माझी त्या रात्री पहिली ओळख झाली. ज्या आईच्या साध्या स्पर्शात स्वर्गसुख आहे असे मी मानित होतो, तिला टपटप टिपे गाळताना मी पाहिले. तिला दुःख देणाऱ्या गोष्टींचा नकळत मी द्वेष करू लागलो. त्या रात्री शांत अशी झोप मला लागलीच नाही. मी मधून मधून दचकून जागा होत होतो. मधूनच मला स्वप्न पडत होती. त्या स्वप्नातले एक आजही मला आठवते. ते आठवले म्हणजे हसू येते. त्या स्वप्नात मी साऱ्या जगाचा राजा झालो होतो. चाबूक हातात घेऊन मी प्रत्येक नगरातून हिंडत होतो. तापसी, संन्यासी, बुवा, बैरागी कुणीही दिसला की त्याच्या पाठीवर सपासप फटके मारीत होतो. एखाद्याच्या पाठीतून रक्ताची चिळकांडी उडाली म्हणजे टाळ्या पिटीत होतो. होय, त्या रात्री मी मोठा झालो होतो. जीवनाचे खरे स्वरूप अंधाराने भरलेल्या त्या रात्रीच्या दोन प्रहारात मला स्पष्ट दिसले. मला थोरला भाऊ होता, तो संन्यासी होण्याकरता पळून गेला होता. ही गोष्ट सर्वांनी माझ्यापासून लपवून ठेवली होती. ती का? या लपवालपवीचे कारण काय? ही सारीच माणसे एकमेकांशी अशी लपंडाव खेळत असतात.
ही जाणीव होईपर्यंत माझे जग फुलांच्या, वाऱ्याच्या किंवा पाण्याच्या जगाहून निराळे होते. सकाळी फुले फुलतात तसा मी झोपेतून जागा होत असे. एखाद्या वेळी वादळ झाले तरी त्याचे मला काहीच भय वाटत नसे. पाण्याप्रमाणे वाऱ्यालाही अधूनमधून आकांडतांडव करण्याची लहर येत असावी असे मला वाटे. झुळूझुळू वाहणारे पाणी पाहिले म्हणजे माझ्याप्रमाणे तेही कुठले तरी गाणे स्वतःशीच गुणगुणत आहे असे माझ्या मनात येई. देवदैत्यांच्या आणि यक्ष गंधर्वांच्या गोष्टी मला आवडत, पण ते काही माझे नित्याचे जग नव्हते. स्वप्ने आणि फुलपाखरे, फुले आणि चांदण्या, ढग पाहून नाचणारे मोर आणि नाचणारे मोर पाहून गाणारे ढग, उमलणाऱ्या फुलांप्रमाणे हसणारी सकाळ आणि कोमेजणाऱ्या फुलांप्रमाणे भासणारी संध्याकाळ, वसंतातल्या वृक्षवेलींचे आणि वर्षा ऋतूतल्या इंद्रधनुष्याचे रंग, टापांचा टपटप असा आवाज करत जाणारे घोडे आणि देवळातल्या घणघण आवाज करणाऱ्या घंटा, नदीकाठची मऊ मऊ वाळू आणि मंचकावरली मऊ मऊ उशी, या सर्वांचे मिळून एक सलग जग माझ्या मनात निर्माण झाले होते. त्या रात्रीपर्यंत निसर्ग आणि मनुष्य हे दोघे माझ्या दृष्टीने एकरूप होते. त्या स्वप्नाळू जगातील माझे अनुभव किती गोड होते. एकदा आभाळात ढगांचे इवले इवले पांढरे पुंजके मी पाहिले. माझ्या मनात आले, आमच्या बागेतल्या सशाची आकाशाच्या आरशात ही प्रतिबिंब पडली आहेत. एकदा उन्हाळ्यात फार उकडत होते. अंगातून घामाच्या धारा वाहत होत्या. त्यावेळी मला खेळाची लहर आली. सेवकांचा डोळा चुकवून मी राजवाड्यातून बाहेर पडलो, पण थोडा वेळ उन्हात भटकताच मी दमून गेलो. पलीकडेच एक सुंदर वृक्ष आपला पर्णभार पसरून उभा होता. त्याच्या सावलीत माझे शरीर सुखावले. आईच्या पदराखाली हसत हसत झोपी जात असल्याचा भास मला झाला. निघताना त्या झाडाच्या नुसत्या नजरेने निरोप घेणे माझ्या जीवावर आले. मी त्या वृक्षाच्या एका फांदीवर डोके ठेवून त्याला घट्ट मिठी मारली. त्या रात्रीपर्यंतचे माझे जग असे होते. ते एक अद्भुत आणि रमणीय स्वप्न होते. कुणाचाही राग आला तर झरझर झाडावर चढावे आणि तिथून देवबाप्पाला हाक मारावी. आपली हाक ऐकून तो लगेच खाली येईल आणि त्या अपराधी माणसाला शिक्षा करील अशी श्रद्धा बाळगणारे जग होते ते. पण कितीही गोड, कितीही अद्भुत असले तरी एका कळीचे मिटलेले चिमुकले जग होते ते. त्या जगाने भ्रमरांचा गुंजारव ऐकला नव्हता. सूर्यकिरणांच्या सोनेरी स्पर्शाने ते कधी पुलकित झाले नव्हते. विशाल आकाशाकडे त्या कळीने कधीच कटाक्ष फेकला नव्हता. देवतेच्या रमणीय मूर्तीचे आणि रमणीय कमनीय केशकल्पाचे स्वप्नातही दर्शन झाले नव्हते त्या कळीला. कळी सदैव कळी राहू शकत नाही. आज ना उद्या तिला फुलावेच लागते, मोठे व्हावे लागते.
त्या रात्रीपासून मी फुलू लागलो, मोठा होऊ लागलो. कधी ना कधी यतीला आपण शोधून काढू, त्याला आईच्या भेटीला घेऊन येऊ. तू वडील भाऊ आहेस, हे सारं राज्य तुझंच आहे. भावाभावांनी खाऊन वाटून घेण्याच्या आनंदाचा आता तरी आपण उपभोग घेऊ, असे त्याला म्हणू. या कल्पनेने माझ्या मनात त्या रात्री मूळ धरले. केवळ या कल्पनेमुळे माझे बालपण संपले असे नाही. मी 6 वर्षांचा झालो होतो. राजपुत्र म्हणून मला अनेक विद्या आणि कला हस्तगत करणे आवश्यक होते. बाबांनी माझ्यासाठी नाना प्रकारच्या गुरूंची योजना केली. पहिल्या पहिल्यांदा ते सारे मला माझे शत्रू वाटत होते. मला मल्लविद्या शिकवणारे गुरु एखाद्या राक्षसासारखे दिसत. ती विद्या शिकवण्याचा त्यांचा अधिकार त्यांच्या शरीरावरून सिद्ध होई. पण भल्या पहाटे उठण्याचा आणि आखाड्यातल्या मातीत लोळण्याचा कंटाळा येई मला. पहिले काही दिवस अंग असे दुखे की सांगून सोय नाही. मी आईपाशी कुरकुर केली. ज्याला पुढं राजा व्हायचंय त्याने हे सारं सोसायला हवं, अशी तिने माझी समजूत घातली. मला राजा व्हायचंय हा मंत्र मी मनाशी घोकू लागलो. प्रथम प्रथम मल्लयुद्धात माझ्या वाट्याला हटकून पराभव येई. आपल्याला ही विद्या कधीच साध्य होणार नाही या विचाराने माझे मन खट्टू होई. पण माझे गुरु मला धीर देत असत. ते म्हणत, तुझ्या एवढा मी होतो तेव्हा मी नुसता लोण्याचा गोळा होतो बरं का. आता माझा दंड पहा, लोखंडाची कांब विसविशीत वाटेल इतका तो घट्ट झाला आहे. त्या 7-8 वर्षात किती किती गुरूंनी, मित्रांनी, ग्रंथांनी माझ्या शरीराला आणि मनाला आकार दिला. मला 14वे वर्ष लागले तेव्हाची गोष्ट. आरशापुढे उभे राहून स्वतःच्या सुदृढ, मोहक आणि घाटदार शरीराकडे मी अतृप्त डोळ्यांनी पाहत होतो. त्या प्रतिबिंबाचा पुष्टबाहू धरून तो जोरजोराने हलवावा इतकेच नव्हे, तर त्याच्यावर डोके ठेवून स्वस्थ झोपी जावे अशी कल्पना अकस्मात माझ्या मनात आली. इंद्र वृत्राचा वध करून परत आला आणि महालात इंद्राणीच्या बाहूवर मस्तक टेकवून वीरशांती घेत आहे असे चित्र मी पाहिले होते ते मला एकदम आठवले. अशा कल्पनात मद्यासारखीच मोहक धुंदी असते. त्या धुंदीत मी किती वेळ तसाच उभा होतो कोण जाणे. मी दचकून वळून पाहिले. कुणीतरी बोलत होते. आईचे शब्द होते ते. आई म्हणत होती, पुरुषसुद्धा स्वतःकडं घटकाने घटका पाहत राहतात म्हणायचे. मला वाटत होतं बायकांनाच काय तो आपल्या रूपाचा गर्व असतो. ययू, मोठा झालास आता.
हे पाहिलं तर काय म्हणेल तो? वळून पाहिले नसते तर आई तशीच बोलत राहिली असती. माझी मुद्रा दिसताच अगं बाई असा उद्गार काढून ती थोडीशी लाजली. मग स्वतःशीच हसली. जवळ येऊन माझ्या पाठीवरून हात फिरवीत ती म्हणाली, ययू, हा हा म्हणता किती रे मोठा झालास तू. माझी दृष्ट लागेल बाबा तुला. तू पाठमोरा उभा होतास, मला वाटलं तिकडची स्वारी आरशापुढं. ती मध्येच थांबली. तिचे डोळे भरून आले. माझ्याकडे पाणावलेल्या डोळ्यांनी पाहत ती म्हणाली, माझी एक काळजी दूर झाली. काळजी? इतक्या वर्षात तुझ्याशी बोलले नव्हते, पण माझं मन सारखं धगधगत होतं. तू हस्तिनापूरची पट्टराणी आहेस आई. एखाद्या दरिद्री ऋषीची किंवा दुर्दैवी दास्याची पत्नी नाही. तुला कसली आली काळजी? मी आई आहे ययू. नाही कोण म्हणतं, पण तू माझी आई आहेस. माझी? हा शब्द अभिमानाने उच्चारताना माझी दृष्ट माझ्या सुदृढ आणि सुंदर प्रतिबिंबाकडे गेली. आईही ते प्रतिबिंब पाहून हसली. क्षणभराने गंभीर होऊन ती म्हणाली, ते खरं आहे रे. पण ज्याच्या कलशातल्या अमृताचं विष झालं आहे त्याला दुसऱ्या कलशाची काळजी वाटू लागते. आई यतीविषयी बोलत आहे हे उघड होते. मी अगदी लहान असताना आपले हे दुःख तिने मला सांगितले तेव्हा मी ते दूर करू शकत नव्हतो. आता मी मोठा झालो होतो. मल्लविद्या, धनुर्विद्या, अश्वारोहण, युद्धकला या सर्वात मी निपुणता संपादन केली होती. यतीचा शोध करायला साऱ्या आर्यवर्तभर फिरायला मग आता कोणाचीच अडचण नव्हती. मी आईला म्हटले, आई, तू बाबांची संमती मिळव. मी सारी पृथ्वी पालथी घालून यतीचा शोध करतो आणि त्याला तुझ्या दर्शनाला घेऊन येतो. तिचे ओठ हलले, पण डोळे पाणावले. मन शांत करण्याचा प्रयत्न करीत ती म्हणाली, वेड्या, तुला यतीचा शोध कसा लागणार? आज अचानक तो माझ्यापुढे येऊन उभा राहिला तर मला सुद्धा त्याची ओळख पटणार नाही. तू तर त्याला कधीच पाहिले नाहीस. तो कुठे असेल, कोणत्या स्थितीत दिवस कंठीत असेल, कोणत्या नावानं वावरत असेल, या जगात असेल की नसेल? बोलता बोलता तिला गहिवर आला. तिच्या तोंडातून शब्द फुटेना. यती तिच्या हृदयाला फार मोठी जखम करून गेला होता. ती जखम तिला कुणाला, अगदी बाबांना सुद्धा दाखवायची चोरी असावी. स्वैर उधळलेल्या घोड्यावरून पडून मुका मार बसावा, पण सारे अंग ठणकत असताना कन्याचीही देखील बंदी असावी अशी तिची स्थिती झाली होती. 7 वर्ष मी इतक्या निरनिराळ्या गुरूंपाशी शिकलो. कैकदा शिकारीला गेलो. नाना प्रकारच्या उत्सवात युवराज म्हणून मिरवलो. पण कुठेही केव्हाही यतीचा उल्लेख मी ऐकला नाही. मला एक थोरला भाऊ आहे. ब्रह्मर्षी होण्याच्या नादाने लहानपणापासूनच तो निघून गेला आहे.
ही गोष्ट जवळजवळ विसरून गेलो होतो मी. आईच्या बोलण्याने ती सारी स्मृती जागृत झाली. माझ्याकडे टक लावून पाहत आई म्हणाली, ययू, तू लवकर मोठा झालास, हाडापेरानं भरलास, कला आणि विद्या शिकलास. आता तुझ्या दोन हातांचे चार हात करून टाकायला काही हरकत नाही. म्हणजे तुझ्याविषयी माझी उरली सुरली काळजी नाहीशी होईल. आजच तिकडे ही गोष्ट काढते मी. यतीविषयी कुणीही चकार शब्द काढायचा नाही असा बाबांचा दंडक होता. पण इतर गोष्टीत बाबा अगदी आईच्या मुठीत होते. तिची कुठलीही इच्छा ते सहसा अमान्य करीत नसत. मध्ये एका गुरूंनी काही दिवस मला एखाद्या ऋषीच्या आश्रमात ठेवावे असे बाबांना सुचवले. तुम्ही म्हणता ते खरं आहे. झाड चांगल्या रीतीने वाढवायला पावसाइतकंच ऊनही आवश्यक असतं, असे बाबांनी त्यांना उत्तर दिले. माझ्यासमोरच हे संभाषण झाले होते. मी चरकलो. यतीने आईला दिलेल्या दुःखाची जाणीव झाल्यापासून आश्रम जीवनाविषयी माझ्या मनात नकळत तिरस्कार निर्माण झाला होता. जटा आणि दाढ्या वाढवलेले ते कुरूप ऋषी, त्यांची ती भिकार वल्कले, त्यांचे ते भस्माचे भयंकर पट्टे आणि रानटी लोकांना शोभणारी त्यांची ती राहणी. कळू लागल्यापासून प्रत्येक वर्षी ऋषीजीवनाविषयी माझे मन अधिकाधिक विटत गेले होते. असल्या ऋषीच्या तपश्चर्याला वश होऊन त्यांना वर किंवा शाप देण्याची शक्ती महादेव का देतो, हे कोडे मला काही केल्या उलगडत नव्हते. सौंदर्य आणि सामर्थ्य यांची पूजा करायला माझ्या बहुतेक गुरूंनी मला शिकवले होते. आश्रमीय जीवनात ही गोष्ट पूजास्थान नव्हती. देहदंड हा तिथला पाचवा वेद. कंदमुळे ही तिथली पंचपक्वाने. मंत्रघोष या तिथल्या वीरगर्जना. भाजीपाला चिरणे ही तिथली मृगयेची कल्पना. झोपडी हा तिथला महाल. तिथल्या दासी अप्सरा ठराव्यात असे तिथल्या स्त्रियांचे रूप. हे सारे मनात येऊन आपल्याला आश्रमात राहायला जावे लागणार या कल्पनेने त्या दिवशी मी फार अस्वस्थ होतो. दुसऱ्या दिवशी बाबांचे आणि त्या गुरूंचे बोलणे सुरू झाले तेव्हा दाराआड उभे राहून मी ते सारे ऐकले. प्रथम माझी छाती धडधडत होती. शेवटी बाबा गुरुजींना एवढेच म्हणाले, ययू आश्रमात गेला तर बरं होईल असं मलाही वाटतं, पण महाराणीची तशी इच्छा नाही. त्या दिवशी एका संकटातून आईने मला वाचवले होते, पण आज तीच मला दुसऱ्या संकटात घालीत होती. ती माझे लग्न करायला निघाली होती. सारी माणसे लग्न करतात, आपल्यालाही ते करावे लागेल. एखादी सुंदर राजकन्या आपली राणी होईल, अशा प्रकारचे विचार माझ्या मनात अलीकडे येऊ लागले होते. नाही असे नाही, पण ते केवळ विचार तरंग होते. या तरंगांना मोठ्या लाटांचे स्वरूप प्राप्त झाले नव्हते. या लाटा निराळ्याच होत्या.
दिवसभर बुद्धी आणि शरीर कामाला जुंपूनही रात्री मंचकावरल्या मऊ शय्येत मला स्वस्थ झोप येत नसे. मधूनच मी एकदम जागा होई. पराक्रमाची, अश्वमेधाची, देवदैत्यांच्या युद्धात भाग घेतल्याची अशी नाना प्रकारची स्वप्न माझ्या अर्ध्या उघड्या अर्ध्या मिटलेल्या डोळ्यांपुढे नाचू लागत. माझे पणजोबा पुरुरवा अतुल पराक्रमी पुरुष होते. उर्वशीचे हरण करणाऱ्या राक्षसाचा पराभव करून त्यांनी तिला आपले पत्नीपद दिले होते. त्यांच्या याविषयीचे वर्णन करणारे काव्य मी लहानपणीच तोंडपाठ केले होते. गंधर्व लोकातून यज्ञ क्रियेसाठी त्यांनी आणलेल्या तीन अग्नींचे मंदिर तर हस्तिनापूरचे भूषण होते. माझे वडील नहुष महाराजही आपल्या आजोबांसारखे शूर होते. पूर्ववयात त्यांनी दस्यूंचा संहार केला, ऋषींना अभय दिले. पुढे देवांचा पराभव करून त्यांनी इंद्रपद सुद्धा जिंकले होते म्हणे. या दोघांप्रमाणे आपणही काहीतरी अद्भुत आणि अपूर्व करून दाखवावे या इच्छेने माझे मन व्यापून टाकले होते. आणि आई तर माझे लग्न करायला निघाली होती. तिची ही लग्नघाई मला मुळीच मान्य नव्हती. मी तिला हसत हसत म्हटले, आई, तुला माझ्या लग्नाची घाई का झाली आहे सांगू? सुनमुख पाहण्यासाठी अधीर झालीये मी बाळा. अहं, यतीसारखा मीही कुठंतरी नाहीसा होईल असं तुला भय वाटतंय, म्हणून मला बांधून टाकायला आपल्या दोन हातांना आणखी दोन हातांची सहाय्य तुला हवे आहे. पण खरं सांगू का आई? आईच्या नखात जे बळ असतं ते बायकोच्या मुखात. मोठा मनकवडा आहेस तू बाबा. तुझे हे भय अगदी खोटं आहे आई. नाही रे राजा, माझ्या सावली इतकंच ते खरं आहे. मी वीर होणार, संन्यासी नाही आई. पण पण नाही नि बिन नाही. तुझ्या जन्मकाळी एका मोठ्या ज्योतिषाने तुझं भविष्य मला सांगितलंय. मी उत्सुकतेने विचारलं, मी किती राक्षस मारेल असं त्यांचं गणित म्हणतं? कोटी खर्व निखर्व. चल वेडा कुठला. मी किती अश्वमेध करेल हे तरी त्यांनी लिहून ठेवलं असेल की नाही? तिने नकारार्थी मान हलवली. मी निराश होऊन म्हणालो, मग त्या कुडबुड्या जोशाचं भविष्य म्हणतं तरी काय? तिच्या मुद्रेवरून माझं हे बोलणं तिला आवडलं नसावे. क्षणभर स्तब्ध राहून ती म्हणाली, ययू, तो ज्योतिषी म्हणाला हा मुलगा मोठा भाग्यवान आहे, तो राजा होईल. सर्व प्रकारची सुखे त्याला लाभतील, पण तो सुखी मात्र होणार नाही. त्या ज्योतिषाचे हे वेडगळ भविष्य ऐकून मी हसत सुटलो. आपल्या बोलण्याचा अर्थसुद्धा कळत नसावा त्याला.
सर्व प्रकारची सुखे मिळून जो सुखी होणार नाही तो स्वतः वेडा असला पाहिजे. शेवटी मी आईला म्हणालो, आई, पुढं एक सोडून शेकडो बायका करीन मी. हवं तर. पण आज मला तहान लागली आहे ती प्रेमाची नाही तर पराक्रमाची आहे. मला रंगमहालात लोळत राहण्याची इच्छा नाही. रणांगणावर झुंजायची हौस आहे. देवाचं आणि राक्षसांचं युद्ध पुन्हा सुरू होणार आहे म्हणतात. त्या युद्धात मला जाऊ दे. हवं तर बाबा अश्वमेध यज्ञ करून देत. मी अश्वमेधाच्या घोड्यावर साऱ्या आर्यवर्तात फिरेन. शेकडो वीरांचा पराभव करून परत येईन. मग मी लग्नाचा विचार करेन. तर मग मित्रांनो, आजचा भाग आपल्याला कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. आज मी आपल्या इथेच निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. तोपर्यंत आपले प्रेम व आपला लोभ असाच आपल्या चॅनलवर सतत असू द्यात. धन्यवाद.